नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि दोन तीन दिवसाच्या गॅपनंतर पुन्हा मी कॅमेरासमोर असं फेस टू फेस बोलत आहे. पण खरं सांगू का, दोन तीन दिवस गॅप झाले, पण असं वाटलं की किती दिवस मी तुमच्याशी बोलले नाही आहे असं वाटत आहे. कारण की आता डेलीचं रुटीन झालं आहे तुमच्यासोबत बोलायचं वगैरे, म्हणजे असं कॅमेरा ऑन करून बोलणे वगैरे. तर आता हे ना <laughs> सवय झाली आहे. तर तीन दिवस गॅप गेले, थोडं कामात होती म्हणून. तर पुन्हा आता मी आली आहे. तर जो याच्या आधी जो वाढदिवसाचा जो व्लॉग दिला होता ना, तो आधीच मी म्हणजे शूट वगैरे करून ठेवला होता, एडिटही करून ठेवला होता, पण ते पोस्टच केले नव्हते. मग मी काल पोस्ट करून दिली. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आणि अदूचं बघा इकडे पेज वगैरे फाडत आहे आणि खूप झोप येते आज आहे ना. दुपारीच ब्लॉग चालू केला आहे. तर बघू आता समोरचा बाकीचा दिवस कसा जातो ते. अर्धा दिवस तर चालला गेला. अदू हाय कर सगळ्यांना.
हाय.
श्री स्वामी समर्थ.
ठीक आहे
कसे आहात सगळे?
मध्ये
<laughs> समजलं तुम्हाला ते काय म्हणताय? कसे आहात सगळे? मजेत मजेत हो ना? मजेत आहात का?
मी करतो मी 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 करतो
काय काय करते? श्री स्वामी समर्थ. हां कर. कसं म्हणायचं? श्री स्वामी समर्थ. पण म्हणायचं करायचं कसं? नमस्कार करायचं जोडून हात.
गुरुमाया गुरुयो गोलेयो गणी
हां करून दाखव. हां हां. महेश्वरा
गुरुशक्ती
परब्रह्मा
शक्ती श्री गुरु नमः.
तस्मै श्री गुरवे नमः. व्हेरी गुड माझं बाळ ग. पुन्हा एकदा म्हणून दाखव बरं. म्हणून दाखव.
गणबांत
गुरुर ब्रह्मा.
गुरु नमः गुरु विष्णू गुरु देव महेशा गुरु साक्षात परब्रह्मा प्रत्यय श्री गुरुवे नमः.
हम्म हां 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 हां. Wow, I can't believe mamma, I can't believe. ती पूर्ण आज पहिल्यांदा मला स्पष्टपणे म्हणून दाखवली.
मी मी मी
मला तर माहीत आहे ती म्हणते गुरु ब्रह्मा गुरु विष्णू, पण तुम्ही तुम्हाला आवाज आलं नाही आलं, समजलं नाही समजलं मला नाही माहीत, पण मी इथे समोर बसून आहे ना.
मी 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 करतो ना मी करतो मी करतो ना
हो बाळा, मी इथे समोर बसून आहे ना, तर मला प्रत्यक्षात सगळं म्हणजे पूर्ण जे गुरुब्रह्मा आहे ना ते सगळं पूर्ण कडवे बरोबर म्हणून दाखवली. अर्थात ती लहान आहे म्हणून स्पष्ट उच्चार तिचा निघत नाही, पण ती पूर्ण व्यवस्थित म्हणाली.
मी करतो ना मम्मी, मी करतो ना, करतो
आणि पहिल्यांदा अशी म्हणते ती बडबड बडबड करत राहते, पण आज पहिल्यांदा कुठेही इकडे तिकडे न अडखडता पहिल्यांदा ती मला गुरुब्रह्मा म्हणून दाखवली.
करतो ना मम्मी, मी करते ना गुरु नमा गोंडी नु गोवे दे ओ बाय गुरु साक्षात नमा त्याती ही गुरे नमः बंबा
हं? हं? हो, हं? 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 श्री स्वामी समर्थ.
गुरु नमा गुरु
आय ग माझं बाळ. आता तिचे पप्पा थोडे बाहेर जाऊन आहेत, त्यांनी आल्यानंतर मी त्यांना ऐकवते की किती छान गुरुब्रह्मा म्हणाली म्हणून.
Abu Abu bye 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 Abu
तिला पुष्कळदा म्हणत राहते, मम्मा गुरुब्रह्मा म्हणून दाखव ना, तिला येते म्हणता, पण ती आज मला म्हणून दाखवली पूर्ण.
Ganpati kala
very good, छान. आता हे ना तिला स्वामींचं तारक मंत्र सुद्धा मी हळूहळू हळू आहे ना तिला शिकवणार आहे. ती मी म्हणताना किंवा हे ना असं मोबाईलमध्ये वगैरे मी लावते ना तारक मंत्र वगैरे, तर ती छान बडबड बडबड करते, म्हणजे बोलण्याचा खूप प्रयत्न करते ती, पटकन पाठ करण्याचा प्रयत्न करते ती. तर बघू आता तारक मंत्राचाच मला वाटते तिला ऐकत ऐकत हे ना ती पहिला कडवा म्हणते. आता सध्या लहान आहे हो ती, पण गुरुब्रह्मा म्हणाली माझ्यासाठी खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे ही. श्री स्वामी समर्थ तर अधे मने म्हणतच राहते ती, पण हे गुरुब्रह्मा वगैरे छान म्हणाली ती. पण आता बाकीचं हळूहळू पा शिकवू तिला. काय झालं काय झालं? अगं तसं नाही लिहायचं, असं उभं पकडायचं. ते आता तू पूर्ण संपवून टाकली बाळा. हे काय लिहित आहे ना इथे पूर्ण जे हे स्केच पेन आहे ना पूर्ण ते संपवून टाकली आहे तू लिहून लिहून इकडे तिकडे किचडून. आणि ही जी हँडरायटिंग आहे ना माझ्या लहान भावाची आहे, आणि हे फास्टमध्ये लिहिलं आहे तरी एवढं चांगलं हँडरायटिंग आहे. तो स्लोमध्ये लिहिलं ना याच्यापेक्षा छान हँडरायटिंग निघते त्याची. खूप सुंदर हँडरायटिंग आहे त्याची.
मम्मी चाप खाना
साप काढू बरं, दे दे माझ्याकडे, मी साप काढते, दे मला. चप्पल घाल.
तुझ्या चप्पल देतो. गळा.
नको नको माझी नको, माझी मी बाहेर घालते, ये पटकन. तर मंडळी आता डायरेक्ट भेटते तुम्हाला रात्री दहा वाजून गेले आहे. जेवण वगैरे सगळं आटोपलं, अद्दू झोपली आहे. तर जे याच्या आधी जो थोडासा क्लिप ॲड केला आहे ना तो तो सकाळचा आहे. आमचं सकाळचं जेवण वगैरे वगैरे झाल्यानंतर आहे ना थोडंसं बाहेर गेलेले, म्हटलं बाहेर गेल्यानंतर थोडंफार शूट करूयात, पण शूट करणंच झालं नाही कारण की काम होतं तसं. आम्ही थोडं बँकेत वगैरे गेलो होतो, काम होतं मला म्हणून. तर तिथून तो थोडासा क्लिप ॲड करून टाकला. तर असाच होता आजचा छोटासा ब्लॉग. जास्त काही मी शूट केलं नाही.
आणि सध्या बरंही वाटत नाही आहे आणि झोपसुद्धा खूप येत आहे. तर अद्दू झोपली आहे, तर आता मी सुद्धा आराम करते आणि व्हिडिओसुद्धा थोडं एडिट वगैरे करायचं आहे. आणि मा माझे जे बाकीचे ताई वगैरे आहेत तर त्यांनासुद्धा त्यांचेसुद्धा व्हिडिओ वगैरे बघितले आणि त्यांनासुद्धा थोडंसं सपोर्ट म्हणून कॉमेंट करते. मला जसं जेवढ्या जणांना क जमतं करायला तर तेवढ्यांना करते मी <laughs> आणि त्या ताईसुद्धा मला करतात. तर असंच तुमचा सपोर्ट असू द्या असू द्या नेहमी आणि मी सुद्धा ठेवते. अदू तिकडे झोपून आहे, मी इकडे आतमध्ये येऊन बोलते आहे. तर व्हिडिओचा एंडसुद्धा करायचा आहे. तर चला आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, मी बाहेर गेले ना तर एक थोडासा एक माझ्यासाठी स्टॉप आण टॉप आणला होता, श म्हणजे शॉर्ट कुर्ती आणली होती, ते उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच दाखवेन. तर चला आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, जे कोणी नवीन आले असाल चॅनलवर प्लीज त्यांना रिक्वेस्ट आहे चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ खाली कमेंट करायला विसरू नका. आणि चला तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, स्वामी महाराज तुम्हाला सुख शांती समाधानी आणि निरोगी आयुष्य देवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते.